हिंगोली जिल्ह्याचे माजी खासदार व अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव राजीव सातव यांना कोरोना लागण झाली आहे. गेल्या चार पाच दिवसापासून त्यांची प्रकृती गंभीर असल्या कारणाने त्यांना पुणे येथील जागीर हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलेले आहे. परंतु एकोणतीस एप्रिल पासून त्यांची प्रकृती सध्या चांगली आहे. त्यांना आजारातून लवकर मुक्त व्हावे याकरिता आई रेणुका मातेला प्रार्थना व महाआरती करण्यात आली. कोरोनाचे सर्व नियम यावेळी पाळण्यात आले. युवक काँग्रेस सरचिटणीस सचिन बेहरे यांनी रेणुका मातेच्या महाआरतीचे आयोजन केले होते. यावेळी अखिल भारतीय माळी महासंघ Maharashtra प्रदेश उपाध्यक्ष सुरेश गिर्रे, Vidarbha संपर्क प्रमुख गणेश चौधरी, डॉक्टर कैलाश भारती, जयंत गिर्रे, पवन बेहरे, गुरु अनुदीप कोरटकर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. कोरोना नियमावलीचे पालन करत सामाजिक अंतर राखून रेणुका मंदिराच्या पायथ्याशी मातेची महाआरती करण्यात आली.
We dear friends, we all are gathered here to wish our dear friend Mister Satav, काय पोस्ट काय M P, to recover his health as early as possible.
M P.
I want Mister Satav live a long life, be happy, healthy, wealthy and prosperous life. All of the all we us thank the God.
व हिंगोली लोकसभेचे माजी खासदार माननीय राजीव भाऊ सातव यांची प्रकृती कोरोना प्रादुर्भावामुळे चार ते पाच दिवसापासून चिंताजनक होती, परंतु आता ती कालपासून प्रकृतीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सुधारणा झालेली आहे. तरी त्यांच्या प्रकृ त्यांना त्यांच्या प्रकृतीकरिता आई जगदंबेच्या चरणी आज एक महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त आई जगदंबेला आमची एकच विनंती असेल, प्रार्थना असेल की आई जगदंबे माननीय राजीव भाऊ सातव यांच्या प्रकृतीमध्ये दिवसेंदिवस सुधारणा होऊन पुन्हा ते देशांच्या सेवेसाठी कामी यावे, हीच आम्ही या ठिकाणी इच्छा व्यक्त.
आमचे नेते आदरणीय राजूभाऊ सातव यांना बावीस तारखेपासून कोरोनाची लागण झालेली आहे. तरी त्यांची प्रकृती पूर्णपणे बरी हो ही रेणुका माता चरणी मी प्रार्थना करतो. दत्तप्रभू, अनुसया माता, सोनापीर बाबा यांना मी प्रार्थना करतो की राजूभाऊंची तब्येत लवकरात लवकर बरी हो.
लाखो जनसे जनसेवक माननीय राजूभाऊ सातव यांची बावीस तारखेला यांना कोरोना लागण झाली आणि जनतेच्या सेवे सेवेतच त्याला लागण झाली, पण त्याची प्रकृती ठीक नसल्यामुळे इथे आई रेणुका चरणी आम्ही महाआरतीचं आयोजन केलं व ते लवकरात लवकर लोकेच्या लोकाच्या आजार बरा होऊन सेवेत येवो हेच आई रेणुका चरणी प्रार्थना करतो. मी थांबतो.
सातव साहेब यांना कोरोनाची लागण झाली. त्यानिमित्त आम्ही मा माहूर येथे आई जगदंबा येथे रेणुका महाआरती केली आणि सातवसाहेब यांना दीर्घायुष्य लाभो आणि आरोग्यात सुधारणा व्हावं हीच अंबामाई चरणी साकडं घालून प्रार्थना करतो.
संजय घोगरेसह अनवर खिच्ची, Vidarbha News, Mahur.